काल दोन हजार वीस जग थांबलं होतं था। संपूर्ण जगाला कोरोनाने वेटीस धरलेलं माणसं दगाव लागली होती मृत्यूचे आकडे हळूहळू वाढू लागले होते उपचाराविना माणसं मरू लागली अशा वेळी कोरेगाव मध्ये लोकांच्या रक्षणासाठी उभा राहिला एक देवदूत कोरेगाव मध्ये दोनशे बावीस बेड हॉस्पिटल उभारणारा आमदार रुग्णांसाठी देवदूत ठरतोय आम्ही जर घाबरून घेत बसलो तर आम्हाला आमदार म्हणून राहण्यात काही नैतिक अधिकार राहत असं मला वाटतं म्हणून आम्ही सगळ्यांच्या जनतेची सेवा करतो नेतृत्व सिद्ध करायचे जेव्हा वेळ येते तेव्हा घरात बसायचं नसतं जीवाची बाजी लावून लढायचं असतं हा विचार सिद्ध करणारं मूर्तिमंत नेतृत्व कोरेगावला लाभलं याचा सर्वांना अभिमान वाटतो म्हणजे दादाच्यासारखा माणूस भेटणं फार अवघड आहे आम्हाला तर देवाच्या जागेवर आहे कोरेगावमध्ये सातारामध्ये पुण्यामध्ये आम्हाला कुठंच उपलब्ध खॉट किंवा ॲडमिट करायची सोय नसल्यामुळं साहेबांच्या कोविड हॉस्पिटलला आम्ही गेलो साहेबांनी तिथं ॲडमिट करून घेतलं कोण करून त्यांना डॉक्टरांनी घेतलं सांगितलं जागा नव्हती तरी पण करून घेतलं पहिल्याशी मला भुईवर खाली टाकलेलं त्यानंतर साहेब संध्याकाळी आले भेटायला राऊंडला त्यावेळेस बघितलं तर खाली झोपलं साहेबांनी रात्री सगळी सोय केली सकाळी पुन्हा आल्यानंतर विचारलं सोय झाली का चांगली झाली साहेब मुलांनी फोन केला आमची अवस्था गंभीर होती त्यांनी माझ्या मुलाने मुंबईवरून आलं आणि त्यांनी फोन केला महेश शिंदेना की माझ्या आई वडिलांना बेड नाही तुम्ही काहीतरी सोय करा मग त्यांनी फोन करून आम्हाला बेडची सोय केली हे पहिलं जीवदान तर आम्हाला महेश शिंद्यांनी दिले मतदारसंघातील जनतेची अगदी स्वतःच्या कुटुंबासारखी काळजी घेत होते यात त्यांच्या पत्नी प्रियाताई शिंदे आणि बहीण डॉक्टर अरुणाताई परगे दिवस रात्र कार्यरत होत्या मृत्यू साक्षात लोकांच्या समोर उभा असताना त्याच्या पुढे ठामपणे उभे राहिले श्री काडसिद्धेश्वर महाराज हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांवर योग्य आणि वेळेत उपचार केले लोकांचे प्राण वाचवले कोरोना काळात जनतेच्या सेवेसाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लोकांचे प्राण वाचावेत म्हणून सर्व कुटुंबासाठी जीवनाच्या पलीकडे काय एक व्यक्ती म्हणून जीवनाच्या पलीकडे त्याच्यासाठी सगळं विश्व शून्य असतं जीवन नसलं तर शून्यच आहे मग ते स्वतःच्या जीवाची पर्वा न करता करत होते हे काय मतदानासाठी आणि राजकारणासाठी करत होते जेवढे कोविड मध्ये आजारी होते या महामारीमध्ये जेवढे आजारी लोक होते त्यांच्या स्वतःच्या खाट येऊन बसायचं आहे आमच्या जवळच खाटे असं बसणार आणि आमच्या आम त्यांनी स्वतःच्या हातामध्ये उड्या घेऊन आमच्या तोंडात भरवले असे आमदार आम्ही पूर्वी येत की माझं वय झालं पण असे आमदार कधी वय नाही पण नाही आता डॉक्टर येणार नाही डॉक्टर महेश दादा जर नसते तर भयान माणसं मी त्याची कोरोनाची त्याबद्दल भयान असा दिसला होता की पुढं काळ येऊन थांबला की आपण आपल्याला सांगावा आला इथपर्यंतच होती परंतु त्या वेळेस जी मूर्ती आमच्या समोर राहिली होती ती बर्गीताच्या रूपाने महेश्वरी साहेबांच्या रूपा कि जो मला अजून तुकशन आठवलं तरी मन लय भरून त्यांनी जर बेड दिलं नसतं मी जगली असते पण आमचं मालक जगलं नसतं त्या काळात त्यांना जास्त झालं त्यांचे मी घरी आल्यानंतर मला मशीन होती तीन महिना ऑक्सिजन मशीन मशीन नसते तर मी राहिलो नसतो लोक जगवले आणि हे उपकार कधी कधीही फिटणार नाहीत एवढे मोठे साहेबांचे उपकार आहे श्री काळ सिद्धेश्वर महाराज कोविड हॉस्पिटलच्या माध्यमातून हजारो लोकांना जीवदान मिळाले कोरोना महामारीमध्ये स्वखर्चातून श्री काडसिद्धेश्वर महाराज कोविड हॉस्पिटल उभे केले थेट विदेशातून व्हेंटिलेटरसह दोनशे पन्नास बेड आणले रुग्ण डॉक्टर पॅरामेडिकल स्टाफ यांचा दर महिन्याचा बेचाळीस लाखांचा खर्च स्वतः केला हॉस्पिटल्स आशा सेविका अंगणवाडी सेविका व्यापारी पॅरामेडिकल स्टाफ यांना छप्पन्न हजार लिटर सॅनिटायझर्स दिले कोरोना निरोजतुकीकरण करण्यासाठी ग्रामपंचायतींना पाच हजार लिटर हायपोक्लोरईड दिले अंगणवाडी सेविका आशा सेविका पॅरामेडिकल स्टाफ यांना चार हजार फेसशील्डचे मोफत वाटप केले पोलीस बांधवांना व आशा सेविकांना चोवीस हजार मास्क वाटप केले इम्युनिटी बूस्टर आर्सेनिक अल्बम तीस या एक लाख एक्कावन्न हजार तीनशे चोपन्न गोळ्या डब्यांचे वाटप केले सामान्य जनतेसाठी कोरोना प्रतिबंधक लसीची सोय करण्यात आली रिक्षा चालक सलून छोट्या मोठ्या व्यावसायिकांना आर्थिक मदत केली तसेच लॉकडाऊनच्या काळात मतदारसंघातील अठ्ठावीस हजार चारशे तीस गरजू कुटुंबांना मोफत धान्य वाटप केले महेश दादाच्या बाजूने आहेत त्यांना बहुमतानं निवडून देणं आणि दिल्लीपर्यंत त्यांचं सरकार असणं देशाच्या हितासाठी आहे सर्वांच्या हितासाठी आहे आमदार म्हणून मंत्री हवं हौ। मंत्री व्हावे महेश आल्यापासून विकास भरपूर झाला पहिला एक विकास होत नव्हता व्हायचा पण थोडासा लाखात व्हायचा आता साहेबांचा कोटीच विकास व्हायला लागला आणि असा आमदार हे रत्न म्हणलं तर महाराष्ट्रात नाही आहे